अपमान करणाऱ्या या धर्मांधवादी अबू आझमीचा अबू आझमीला अटक अबू. आपल्या धर्मियांचं आराध्य दैवत, आमचं वारकऱ्यांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र पांडुरंग पंढरपूर येथील यात्रेसाठी गेल्या अनेक शतकांपासून सुरू असलेली पंढरपूरची आळंदी आणि देहू येथून निघणारी पायीवारीची ही वारी पुण्यामधून जात असताना समाजवादी म्हणवणारा परंतु धर्मांधवादी असलेला अबू आझमी याने परवा भव्य दिव्य अशी वारी बघितल्यानंतर त्याच्या पोटामध्ये पोळशूट उठला. आजपर्यंत कधी त्याला आठवलं नाही, परंतु त्याने परवा असं सांगितलं की वारीमुळे शहरातील रस्ते बंद होतात, मग आमच्या नमाजलाच का विरोध केला जातो? वारी ही वर्षातून एक वेळा असते आणि जाणून बुजून वारकरी सुद्धा हे खवळले पाहिजे, वारकरी भडकले पाहिजे या उद्दिष्टानं त्याने वारकऱ्यांच्या धर्माला हात घातलेला आहे. जेव्हा सर्वत्रकडून निषेध उठला त्याने माफी मागितली, परंतु आम्ही धुळे शहर, धुळे जिल्हा कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी माननीय साहेबांना निवेदन देत आहोत की त्याच्यावर जातीवाचक, धर्मवाचक असा शब्द वा वापरल्यामुळे आणि आमच्या भावना दुखवल्यामुळे त्याला त्वरित अटक झाली पाहिजे. त्याने जरी मीडियासमोर माफी